तुम्ही काय थांबलाय रे?
अहो, तुम्हीच सेल लावलाय म्हणून एका मैता सामान फुकट मागे आलोय.
आधी दोन मैत दाखवा.
तुम्ही बी कमाल करता हा ज्योतिजी बुवा. अहो, एवढा मोठा तरणाबाण पोरगा गेल्यावर त्याचं म्हातारा आई वडील जगतील का? हा? वाघ रात्रीच मारते.
त्याची गॅरंटी मी देतो.
एक गॅरंटीच्या तुझी गॅरंटी गेली खड्ड्यात. अरे माझी सवताची बायको मेली तरी मैताचं सामान फुकट देणार नाही.
थुकते तुझ्या मैताच्या सामानावर. अरे मी मेले तर माझं पोर मला खांदा तरी देईल, पण तू मेलास तर म्युन्सिपाल्टी बी तुझ्या बॉडीला हात लावणार नाही. खबरदार माझं आणि पोराचं नाव घेतलंस तर.
अगं पर तुझ्या नाकाला का मिरच्या झोमतात? तू गोप्याची सावत्र आई, तू बी त्याच्याशी वाईट वागायला पाहिजेस. पर तू आहा, त्याला मिठ्या काय मारतेस, मुखी काय घेतेस, काय काय करतेस? तुमचं हे प्रेम बघून अख्खं गावकरी मला विचारतात की हे मायलेकांचं काय काय चाललंय, काय काय चाललंय.
तुझं मड चाललंय.